अमितजी भांगरे, सर्व सन्मान्य उपस्थिती आणि सर्व आदिवासी बंधू भगिनी, सर्वांना आदिवासी दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. दोनच मिनिटात बोलतो. खरं तर आदिवासी दिन हा जागतिक आदिवासी दिन याच्यासाठी साजरा करायचा आहे का आमचा आदिवासी बांधव मागं राहिला आहे, त्याला आमच्या सगळ्यांच्या बरोबरीनं आणण्यासाठी आजच्या दिनी संकल्प करायचा आहे, कार्यक्रम आखायचा आहे, त्यांची संस्कृती जोपासायची आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी अमितजी भांगरे आणि त्यांच्या ह्या सगळ्या ग्रुपनी अतिशय व्यवस्थितपणे पार पाडल्या. आणि आपण इथं बघतोय सकाळपासून शांततेच्या मार्गाने कोणाचे कान खराब होणार नाही अशा पद्धतीनं वाद्य वाजून मिरवणूक निघाली, सांस्कृतिक कार्यक्रम साजरे झाले, आदिवासी समाजाची संस्कृती जोपासली गेली. आणि पुढं काय करायचंय, कातोरेजींनी सांगितलं, अमितजींनी सांगितलं, आपल्याला जो विकासाची भूमिका घ्यायची आहे ती विकासाची भूमिका फक्त अमितजी एकटे आदिवासी किंवा कातोरेजी यांना घेऊन चालणार नाही. आम्ही सुद्धा अठ्ठेचाळीस टक्क्यामध्ये आहोत, आम्ही सुद्धा तुमच्या बरोबर आहोत. आपल्याला सगळ्यांना आदिवासी, बिगर आदिवासी, मुस्लिम, दलित सगळ्यांना एकत्र येऊन हा तालुका अमितजींच्या नेतृत्वाखाली पुढे न्यायचा आहे. घ्यायचं का नाही? अमितजी भांगरे, सर्व सन्मान्य उपस्थिती आणि सर्व आदिवासी बंधू भगिनी, सर्वांना आदिवासी दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. दोनच मिनिटात बोलतो. खरं तर आदिवासी दिन हा जागतिक आदिवासी दिन याच्यासाठी साजरा करायचा आहे का आमचा आदिवासी बांधव मागं राहिला आहे, त्याला आमच्या सगळ्यांच्या बरोबरीनं आणण्यासाठी आजच्या दिनी संकल्प करायचा आहे, कार्यक्रम आखायचा आहे, त्यांची संस्कृती जोपासायची आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी अमितजी भांगरे आणि त्यांच्या ह्या सगळ्या ग्रुपनी अतिशय व्यवस्थितपणे पार पाडल्या. आणि आपण इथं बघतोय सकाळपासून शांततेच्या मार्गाने कोणाचे कान खराब होणार नाही अशा पद्धतीनं वाद्य वाजून मिरवणूक निघाली, सांस्कृतिक कार्यक्रम साजरे झाले, आदिवासी समाजाची संस्कृती जोपासली गेली. आणि पुढं काय करायचंय, कातोरेजींनी सांगितलं, अमितजींनी सांगितलं, आपल्याला जो विकासाची भूमिका घ्यायची आहे ती विकासाची भूमिका फक्त अमितजी एकटे आदिवासी किंवा कातोरेजी यांना घेऊन चालणार नाही. आम्ही सुद्धा अठ्ठेचाळीस टक्क्यामध्ये आहोत, आम्ही सुद्धा तुमच्या बरोबर आहोत. आपल्याला सगळ्यांना आदिवासी, बिगर आदिवासी, मुस्लिम, दलित सगळ्यांना एकत्र येऊन हा तालुका अमितजींच्या नेतृत्वाखाली पुढे न्यायचा आहे. घ्यायचं का नाही? धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध.
तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.